तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. चर्चा करतोय शेतकरी कामगार पक्ष. शेतकरी कामगार पक्ष एकेकाळी 3 आमदार, मंत्री, सगळं काही दबदबा, रायगडचं राजकारण, किंग मेकर, रायगड जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्ष सत्ता, पंचायत समिती, हे सगळं शेतकरी कामगार पक्षाचं होतं. आज शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्ह्यातून हद्दीपार झाला, हे मी बोलत नाही, हे रायगड जिल्हा परिषदेतले आकडेवारी. एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाचा दबदबा असणारा आज रायगड जिल्ह्यातून शेतकरी कामगार पक्ष हद्दीपार झाला. याच शेतकरी कामगार पक्षाची रायगड जिल्ह्यापेक्षा परिषदेमध्ये सत्ता असणारे आज शेतकरी कामगार पक्षाची रायगड जिल्हा परिषदेत एकही सदस्य निवडून आणता आला नाही, झिरो झालेलं आहे. 12 ते 15 ठिकाणी उमेदवार उभे होते, 15 ठिकाणी उमेदवार देता देता नाकीदम झाली, तिथेही ते उमेदवार देऊ शकले नाही सक्षमपणे. आणि शेवटी शेतकरी कामगार पक्ष अलिबाग, महाड सगळ्या ठिकाणी हद्दीपार झाला, झिरो आकडेवारी झालेली शेतकरी कामगार पक्षाची राजकीय अवस्था आज झालेली आहे. जयंत पाटील याला जबाबदार आहेत, पाटील परिवार याला जबाबदार आहेत. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आता रायगडामध्ये होता असं सांगण्याचे वेळेत याला रायगडचं नेतृत्व असतील किंवा कार्यकर्ते जे असतील त्याला सुद्धा जबाबदार असतील. सक्षम इतके वर्ष तुम्ही रायगड जिल्हा परिषदेमध्ये सत्ता होती, सक्षम कार्यकर्ते बनवणे आवश्यक होते. मात्र पाटील जे जयंत पाटील यांच्या स्वभावामुळे किंवा मीच आहापणामुळे त्यांना नडला आणि शेतकरी कामगार पक्षाची आज अवस्था 5 वर्षे तरी शेतकरी कामगार पक्ष रायगडामध्ये नसणार जिल्हा परिषदेमध्ये, हे वास्तव आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष किंग मेकरच्या भूमिकेत असू शकतो अशी स्थिती रायगड जिल्हा परिषदेमध्ये होईल असं वाटलं होतं. मात्र रायगड जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्षाला मोठा दणका बसलेला आहे. पंचायत समिती सुद्धा अलिबाग सारख्या महाड या ठिकाणी गमावता आलेल्या आहेत. त्यामुळे केवळ कर्जतमध्ये एक शेतकरी कामगार पक्षाने आपले अस्तित्व जे आहे तो जाणून दिलेलं आहे, ते त्यांचं अस्तित्व होतं अनिल जोशींचं, त्यामुळे ते त्यांना यश मिळालेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता शेतकरी कामगार पक्ष या रायगडातून हद्दीपार झाला आहे. आता रायगडामध्ये शेतकरी कामगार पक्ष होता असं सांगण्याची वेळ इतिहासामध्ये येईल हे मात्र नक्की आहे. कारण त्याला विचार मंथन हे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं गेलं पाहिजे. जर शेतकरी कामगार पक्ष एकेकाळी लढाऊ, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी वगैरे हे सगळं असणारा शेतकरी कामगार पक्ष आज रायगडातून हद्दीपार होतोय आणि भाजपाला इथे कुठेतरी चांगलं यश मिळतंय हे मात्र तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष हद्दीपार झाला आणि रायगडामध्ये भाजपची एंट्री झाली हे मात्र तितकंच आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.